जय महाराष्ट्र. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक पंधरामधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आमच्या भगिनी सौभाग्यवती वैशाली सोमनाथ गायकवाड, त्याचबरोबर आमचे बंधू श्री देवेंद्र सुरेशजी भाट हे मशाल या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर आमच्या भगिनी घुले मोहिनी गणेश व आमचे बंधू डोरे संतोष पंढरीनाथ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं पुरस्कृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक पंधरा मधून ही निवडणूक लढवत आहेत. आमच्या भगिनी घुले मोहिनी गणेश यांचं चिन्ह आहे शिट्टी आणि त्याचबरोबर डोरे संतोष पंढरीनाथ यांचं चिन्ह आहे कपाट. या सर्व चिन्हाच्या समोरचं बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार व पुरस्कृत उमेदवार या सर्वांना प्रचंड बहुमतानं प्रभाग क्रमांक पंधरा मधील मतदार बंधू भगिनींनी मतरूपी आशीर्वाद द्यावा असं नम्र आवाहन मी सर्व मतदार बंधू भगिनींना करतो.